आजकाल महाराष्ट्रात काय चाललंय, कोणत्या तरी नालायक भावाचं लग्न ठरतं जेव्हा ते पोरीच्या आईबापाला चुना लावतात, जेव्हा त्या भावाचं लग्न ठरतं तेव्हा भावाच्या होणाऱ्या बायकोसोबत गुलूगुलू बोलणारी, भावाच्या बायकोला सांगणारी की तुझे होणारे सासू सासरे किती चांगले आहेत, त्यांना सर्व चालतं, तू जीन्स घाल, तू ड्रेस घाल, साडी घाल, सर्व चालतं, तू जॉब कर नको करू, तुझी मर्जी. जेव्हा भावाचं लग्न लागत असतं तेव्हा त्याच मांडवामध्ये होणाऱ्या नवरीपेक्षा जास्त नटून खटून अख्ख्या मांडवाभर मिरवणारी, आणि मग ती बाय ती मुलगी जेव्हा लग्न करून त्या नालायक भावाच्या घरी येते आणि तेव्हा त्याच पोरीला छळणारी, तिच्या चरित्रावरती संशय घेणारी, तिला नको तो त्रास देणारी अशा अनेक नंदा या महाराष्ट्रामध्ये वाढत चालल्या आहेत. पण जेव्हापासून vaishnavi hagawane प्रकरण झालं तेव्हा वाटलं होतं की कुठेतरी या बिंडोक भिकारचोट नंदा घाबरतील, त्यांना असं वाटेल की मी सुद्धा माझ्या भावाच्या बायकोला जर असा छळलं, असा त्रास दिला तर माझ्या भावाच्या बायकोनी जर अशा आत्महत्या केली जशी वैष्णवीने केली होती तर मला सुद्धा असा पोलिसांचा सामना करावा लागेल, माझ्या कुटुंबाला सुद्धा नाही नाही ते नावं पडतील. या भीतीपोटी मला असं वाटलं होतं की कुठेतरी या नालायक नंदा सुधारतील, पण असं काहीच झालं नाही. पुन्हा एकदा बुधवारी पुण्याच्या आंबेगावमध्ये एकतीस वर्षीय मयुरी देशमुख हिने आपल्या नंदेच्या छळाला कंटाळून, आपल्या सासू सासऱ्यांच्या छळाला कंटाळून आपल्या सहा वर्षाच्या मुलासोबत तिच्याच बिल्डिंगच्या पाचव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. आणि तेव्हा असं वाटलं की या भिकारचोट नंदा काय सुधारणार नाही. आणि आपण आज या व्हिडिओमध्ये याच मयुरी देशमुख प्रकरणावरती बोलणार आहोत. तो त्या अगोदर तुम्ही आतापर्यंत जर मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या, कारण जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता तेव्हा माझी हिंमत वाढते आणि मी अतिशय चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे ते व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या. तर या महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारचे कुटुंब आहेत. एक असं कुटुंब ज्या कुटुंबामध्ये आपल्या पोरीचं लग्न व्हायचं बाकी आहे, कारण मोठ्या पोराचं लग्न अजून बाकी आहे. आणि दुसरं कुटुंब म्हणजे एखाद्या पोरीचं लग्न झालंय पण आपल्या पोरीसो आपला आपली पोरगी नांदत नाही आणि घरी येऊन बसले, असे दोन प्रकारचे कुटुंब आहेत. जेव्हा हे दोन प्रकारचे कुटुंब आपल्या पोरासाठी मुलगी बघतात, ठीक आहे, मुलगी बघताना ते त्या पोरीच्या घरातल्या लोकांसोबत गोड गोड बोलतात आणि एखादी मुलगी त्यांनी फिक्स केली, लग्न ठरतं, तेव्हा त्या मुलीशी गोड गोड बोलतात. मग मुलीची बहीण ह्याच्यामध्ये पुढाकार घेते. मुलीची बहीण रोज नव भाव भावाच्या होणाऱ्या मुलीला बायकोला फोन लावते, गोड गोड बोलते, सर्व चांगलं चांगलं सांगते. पण जेव्हा लग्न होऊन ती मुलगी घरी येते तेव्हा त्या मुलीला समजतं की ते नालायक माणसं आहेत.
आणि असंच कुठेतरी मयुरी देशमुख हिच्यासोबत घडलं. मयुरी देशमुख हिने लव्ह मॅरेज केली होती. हे मूळचे बुलढाण्याचे. हे मागच्या दोन वर्षापासून पुण्याच्या आंबेगावमध्ये राहत होते. हिला एक सहा महिन्या सहा वर्षाचा मुलगा सुद्धा होता. मयुरी हे एक प्रायव्हेट शाळेमध्ये अंगणवाडीचं काम करायची, तर तिचा नवरा शशिकांत एका बँकेमध्ये मॅनेजर होता. ज्या प्रकारे वैष्णवीचा छळ झाला हुंड्यासाठी, पैशांसाठी, ज्या प्रकारे हगवणे कुटुंबाने वैष्णवीच्या चरित्र्यावरती संशय घेतला, त्याच प्रकारे देशमुख कुटुंबांनी सुद्धा तिच्या नवऱ्यानी, तिच्या नवऱ्याच्या बहिणींनी, सासू सासऱ्यांनी सर्वांनी मिळून मा मिळून मयुरीवरती संशय घेतला, तिचा छळ केला, तिच्याकडे पैशाची मागणी करत होते. आणि या सर्व छळाला कंटाळून तिने बुधवारी आपल्याच बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी मारून आत्महत्या केली. जेव्हा उडी मारली तेव्हा तिने एका वहीमध्ये सुसाईड नोट लिहून ठेवली होती. त्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की मी माझ्या नंदेच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. या नंदेचं करायचं काय? यांना एवढा खाजा का सुटल्यात? यांचा दोन प्रॉब्लेम आहेत. एक, स्वतः लग्न करत नाही, बरोबर, लग्न केलं तर आपल्या नवऱ्याशी नीट नांदत नाही, आणि मग जेव्हा दुसऱ्यांची पोरगी आपल्या घरामध्ये येते तेव्हा त्या पोरीला सुद्धा नीट सुखाने संसार करून देत नाही. ह्या दोन प्रकारच्या नंदा या महाराष्ट्रामध्ये खूप जास्त आहेत. स्वतःचं लग्न नीट करत नाही, दुसऱ्यांच्या पोरी पोरीचं जे सुख असतं, आपल्या आपल्या दुसऱ्याच्या पोरीला जे आपल्या घरात सुख भेटतं, तिला जे एवढं आनंद भेटतं ते ह्यांच्या डोळ्यामध्ये खूप असतं. आणि म्हणूनच ह्या नंदा आपल्या भावाचे कान भरायला सुरुवात करतात, सासू सासऱ्यांचे कान भरायला सुरुवात करतात. आता vaishnavi hagawane हे प्रकरण इतकं गाजलं, अख्ख्या महाराष्ट्रभर बातम्यांवरती अनेक राजकीय नेत्यांनी ह्या प्रकरणामध्ये आपले विचार मांडले. आता हे प्रकरण बघून तरी ह्या बिंडोक नंदेंना भीती वाटायला पाहिजे होती. म्हणजे कुठपर्यंत यांची हिंमत वाढले, ह्यांनी जरा तरी असा विचार करायला पाहिजे होता. ही मयुरी देशमुखची जी नंदन आहे हिने कुठेतरी असा विचार करायला पाहिजे होता की मी कुठेतरी माझ्या भावाच्या बायकोचा छळ कमी करते, कुठेतरी सुधारते, मी कुठेतरी चांगली कामाला लागते, मी पण कुठला तरी चांगला नवरा बघून घर सोडून निघून जाते, जेणेकरून माझा नवरा मा-, माझा भाऊ सुखाने संसार करू शकेल. पण ह्यांच्या हिमती वाढतच चालल्यात. त्यामुळे अशा सर्व महाराष्ट्रातील कुटुंबाला माझी नम्रतेची विनंती आहे की जेव्हा तुम्ही आपल्या मुलीचं लग्न करता एखाद्या घरामध्ये, तेव्हा आधी बघा त्या घरामध्ये छोटी बहीण आहे का. छोटी बहीण आहे तर तिचं लग्न कधी करणार आहेत. कधी कधी नवऱ्याकडचे माणसं खोटं बोलतात की हिचं लग्न करायचं बाकी आहे. पण अक्षरशःमध्ये ती लग्न तिचं झालेलं असतं, तिचं ती तिच्या संसाराचे तिने बारा वाजवले असतात, तीन तेरा झालेले असतात, ते तुमच्यापासून लपवून ठेवतात आणि मग ती घरी घरीच बसलेली असते. त्यामुळे अशा सर्व गोष्टी तुम्ही व्हेरीफाय करा की ह्या मुलीचा बॅकग्राऊंड काय आहे, हिचा हिचा व्यवहार कसा आहे, हिचं लग्न झालंय का, की ही ही लग्न करत नाहीये. काय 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 मुली काय करतात, दुसऱ्यांची पोरगी आपल्या घरामध्ये आली, तिचा सुखी संसार बघून घरातल्या मुलीला लग्न करायची इच्छा होत नाही. तिला वाटतं की मी जर लग्न करून गेली तर पूर्ण घरावरती ही बाहेरून आलेली मुलगी राज्य करेल. अशा सुद्धा काही बिनडोक नंदा या महाराष्ट्रामध्ये आहेत. आता ह्या मयुरी देशमुख आत्महत्या प्रकरणामध्ये पोलिसांनी तिचा नवरा शशिकांत यांना अटक केली आहे, कारण मयुरीने तिच्या सुसाईड नोटमध्ये स्पष्ट शब्दात लिहिलं होतं की घरातल्यांच्या नंदेच्या छळाला कंटाळून मी आत्महत्या केली. तर परत एकदा मयुरी ताईला मला एवढंच बोलायचं होतं, तू सुद्धा वैष्णवी हगवणेची केस बघितली असशील मयुरी ताई, तुला सुद्धा वाटलं असेल की म वैष्णवीने चूक केली, तिने कुठेतरी तिचा एक तिची बाजू मांडली पाहिजे होती. तशी बाजू तू मांडली असतेस मयुरी ताई तर अतिशय बरं झालं असतं. तू सुद्धा कोर्टात धाव घेतली असतीस, कोर्टामध्ये सांगितलं असतंस की माझ्याकडे असा छळ होतोय, मला घरातले लोक, माझा नवरा, माझी नणंद, माझे सासू सासरे मला सुखाचा संसार करून देत नाहीयेत, किंवा जाऊन तू तुझ्या घरी बसले असतेस, घरच्यांना सांगितलं असतंस तरी चाललं असतं. पण ते म्हणतात ना, जीव गेल्याशिवाय कुणाचं दुःख समोर येत नाही. तीच गोष्ट इथे झाली आहे. मयुरीने आत्महत्या केली आणि आता आपण सर्व असे विचार मांडतोय की तू हे केलं पाहिजे होतंस, तू ते केलं पाहिजे होतंस. थोडं जाऊ द्या, पण एवढंच बोलेल की लग्न करताना मुलाची मुलाच्या बहिणी किती आहेत, त्यांचं लग्न झालंय की नाही, किंवा लग्न होऊन ते संसार करतायत की नाही, ह्या गोष्टी व्हेरीफाय करा, तेव्हाच त्या घरामध्ये आपल्या पोरीचं लग्न लावून द्या. नाहीतर अशा बिनडोक विकारसोट नंदा तुमच्या पोरीच्या संसाराचे तीन तेरा केल्याशिवाय सोडणार नाहीत. कारण यांच्या डोळ्यामध्ये खूप टोचतं की एखादी बाहेरची पोरगी माझ्या घ माझ्या घरामध्ये येऊन तिला माझ्यापेक्षा जास्त महत्त्व भेटतंय. एवढं बोलून व्हिडिओ इथेच संपवेल. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.